मोफिंग व्हिडिओद्वारे विश्वनाथ काळे यांची बदनामी, पोलिसात तक्रार दाखल. आंबेडकरी समाजाचे ज्येष्ठ नेते विश्वनाथ महादू काळे यांनी त्यांच्या बदनामीचा खोटा आणि एडिटिंग केलेला व्हिडिओ व्हायरल केल्याची तक्रार देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात दिली आहे. विश्वनाथ काळे यांच्या म्हणण्यानुसार सदर व्हिडिओमध्ये त्यांच्या वैयक्तिक जीवनासोबतच त्यांच्या घरगुती व्यवसायाविषयी चुकीची माहिती पसरवली असून केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या बदनामीचा मोफिंग केलेला व्हिडिओ तयार करून व्हॉट्सअप ग्रुपला टाकण्यात आला आहे. मात्र हा व्हिडिओ मोफिंग केलेला असून त्यात आवाजाची डबिंग व एडिटिंग करण्यात आलं आहे. विश्वनाथ काळे गेल्या 40 वर्षापासून आंबेडकरी चळवळीत कार्यरत असून प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. नेहमी समाजात अग्रेसर असून सर्वांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होत असतात. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित व्यक्तीवर भारतीय न्यायसंहिता व सायबर कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी.
सांगाल, आपल्या आवाजाची डबिंग करून काही व्हिडिओ व्हायरल करण्यात आल्या, या संदर्भात आपण देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथे आता अर्ज केला आहे, काय सांगा?
मी खरं म्हणजे 1973-74 पासून मी या फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये कार्यरत असलेला कार्यकर्ता आणि मी तेव्हापासून तर आत्तापर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेला एक सामान्य कुटुंबातला मी कार्यकर्ता असल्यामुळे मी सातत्याने सामाजिक उपक्रम राबवत असतो आणि राबवत असताना सगळ्या समाजाचं गठन केलेलं आहे. देवळाली कॅम्प परिसरामध्ये सर्व समाज एकत्र आल्यामुळे इथे काही असंतुष्ट लोकांनी हा उपक्रम चालू केलेला आहे माझ्या विरोधात आणि त्यांनी ते डम्पिंग करून माझी <clears throat> प्रतिमा मलिन करण्याचं काम त्यांनी चालू केलेलं असून या प्रतिमेच्या माध्यमातून मी माननीय पोलीस इन्स्पेक्टर साहेब देवळाली कॅम्प यांना मी माझा अर्ज दिलेला आहे का याची चौकशी करून योग्य तो न्याय द्यावा म्हणून.
कुठेतरी आपल्याला बदनाम करणं षडयंत्र रचले का असं आपणास वाटतं का?
हो. हो हो हो. आणि जी डम्पिंग केलेली आहे मग ते त्याच्यावर जर फोटो बघितला आपण तर माझा फोटो तो तरुणपणाचा फोटो आहे, तो तरुणपणाचा फोटो आज माझे ढवळे केस झालेले, माझं 70 वय आहे आणि त्यांनी विविध प्रकारचे त्यांनी ते डबिंग केलेली आहे. त्यामुळं देवळाली कॅम्पातील जनतामध्ये एक संतापाची लाट पसरलेली आहे. काही एक सिनियर सामाजिक कार्यकर्त्यांच्या बद्दल जर असं जर काही असंतुष्ट लोक करत असतील तर <clears throat> तरुण कार्यकर्त्याचं पुढे काय होणार?
गेल्या 40 वर्षापासून आपण पक्षाशी एकनिष्ठ आहात.
असा एक एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी आठवले साहेबाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि पुढेही राहणार आहे, पुढेही राहणार आहे. मी फुले शाहू आंबेडकरांचा एक सच्चा कार्यकर्ता असल्यामुळे मी आयुष्यामध्ये तत्वाशी तडजोड केलेली नाही आणि मी भ्रष्टाचाराला साथ दिलेली नाही. काही लोक इथे भ्रष्टाचाराचं काम अनैतिक काम करतात, त्याच्या विरोधात या समाजामध्ये एक बदनाम होईल असं कार्य चालवलं आहे.
देवळाली कॅम्पमध्ये काल विविध व्हॉट्सअप ग्रुपवरती आमचे आदरणीय विश्वनाथजी काळे तात्या यांच्याबद्दल जे काही व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तो व्हायरल व्हिडिओ हा खोटा असून आणि गेल्या 40 वर्षापासनं विश्वनाथजी काळे या देवळाली कॅम्पमध्ये समाजाची चांगल्या प्रकारे धुरा सांभाळत आहे. त्यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून तरुण एकत्रित झालेले आहेत, सर्व समाज एकत्रित झालेला आहे, सर्व बहुजन समाज एकत्रित झालेला आहे आणि त्यामुळे काही लोकांनी हा खोडसाळपणा करून तात्याची या ठिकाणी बदनामी केलेली आहे. परंतु माझे या ठिकाणी असं एक मत आहे का येणाऱ्या पिढीला आपण चांगलं मार्गदर्शन करायला हवं, चांगले विचार द्यायला हवे. जर आपण अशा पद्धतीने जर वागत असलो तर येणाऱ्या समाजाने आपल्याकडून काय आदर्श घ्यायचा? मी या ठिकाणी तरुणांना सुद्धा एक मार्गदर्शन करेल का आपण सुद्धा यापुढे आपण आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहोत आणि आपण धम्माचे पाईक आहोत, तर धम्माच्या मार्गाने आपल्याला जायचं.
आमचे नेते विश्वनाथ काळे साहेब यांच्या नेतृत्वाला जो धक्का पोचला आहे, या धक्क्यामुळे पूर्ण देवळाली कॅम्प नाशिक रोड हे हादरून गेलेलं आहे. कारण या वयाची विचार न करता, या वयाचं भान न ठेवता असे तरुण पोरं असे जर क्लिप करून जर असं व्यवसाय करीत असेल आणि अशा गुंडांना लवकरात लवकर सजा झाली पाहिजे आणि पोलीस स्टेशनला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असं मी माझ्या वतीने सांगतो.